तर केंद्रीय राज्यमंत्री raksha khadse यांच्या मुलीची जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील यात्रा महोत्सवात काही टवाळखोर तरुणांनी छेड काढली. तर या टवाळखोर मुलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पण अशात एका मंत्र्याच्या मुलीची छेड काढल्याने हे प्रकरण चांगलंच तापलेलं आहे. अशात नेमकं काय घडलं आणि हे प्रकरण काय याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर राज्यात महिलांच्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणावर पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. कारण आता मंत्र्यांच्याच मुली सुरक्षित राहिल्या नसून सामान्य नागरिक यांच्या मुलीचं काय मोठा प्रश्न असा निर्माण होतोय. पुण्यातील स्वारगेट येथील तरुणीच्या अत्याचाराचा मुद्दा चर्चेत असतानाच आता जळगावातील भाजपच्या एका बड्या नेत्याच्या मुलीची छेड काही टवाळखोर पोरांनी ही काढलेली. संबंधित मुलांना अडवण्याचा प्रयत्न मुलीच्या सुरक्षाधारकांनी हा केला, पण संबंधित टवाळखोरांनी त्यांना सुद्धा धक्काबुक्की केली. यावरून राज्यातील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती किती चिघळली असा अंदाज समोर येतोय. पण अशात नेमकी घटना काय होती, घडलं काय हे पाहिलं तर मुक्ताईनगर येथे यात्रा महोत्सव हा सुरू आहे. तर यात्रा महोत्सवात भाजपचे केंद्रीय राज्यमंत्री raksha khadse यांची मुलगी तिच्या मैत्रिणींसह ही गेली होती. त्यावेळी काही टवाळखोरांनी त्यांची छेड काढली. तर सुरक्षा रक्षकांनी टवाळखोरांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण टवाळखोरांनी त्यांचंसुद्धा ऐकलं नाही. त्यांनी शेरेबाजी करणं सुरूच ठेवलं. तसेच मुलींनासुद्धा धक्काबुक्कीसुद्धा केल्याचं समोर येते. दरम्यान सदर प्रकरणाविरोधात सुरक्षा रक्षक घाईघाईने पोलीस स्टेशनमध्ये तक्रारीसाठी गेले. त्यांच्या मागोमाग भाजपच्या खडसे तिथे पोहोचल्या. त्यांनी पोलिसांची चांगलीच खरडपट्टी काढली. तर सदर आरोपींना काही तासातच अटक झाली पाहिजे अशा सक्त सूचनासुद्धा त्यांनी केलेल्या. दरम्यान गुन्हा घडून सुद्धा संबंधित आरोपींवर कोणतीही कारवाई ही झालेली नाहीये. तर पोलीस चौकशी ही सुरू आहे. मात्र आरोपींना पकडण्यात पोलिसांना अद्याप तरी यश आलेलं नाही. त्यामुळेच खुद्द raksha khadse यांना मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला जावं लागलं. त्यांनी घटनेच्या तपासावरून पोलिसांची चांगलीच खरडपट्टी काढल्यास समजते. संबंधित घटनेच्या कारवाईची माहिती ही मुक्ताईनगरच्या पोलीस निरीक्षकांनी खडसे यांना दिलेली. तर यात मुक्ताईनगर मतदारसंघाचे वातावरण सध्या दिवसेंदिवस गुन्हेगारी वृत्तीकडे वळतंय. यातच मुक्ताईनगरमध्ये अशाच प्रकारचे अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. मुक्ताईनगर म्हटलं म्हणजे संत मुक्ताबाईची पावनभूमी म्हणून या मुक्ताईनगरची ओळख आहे. मात्र या मुक्ताईनगरची ओळख आता गुन्हेगार वृत्तीकडे वाटचाल करताना दिसते. त्याला पोलीस प्रशासन जबाबदार म्हणावं लागेल का, हा देखील मोठा प्रश्न आहे. कारण पोलिसांचा धाक वचक हा संपला की काय असा प्रश्न यातून निर्माण होतोय. एका मंत्र्याचीच मुलगी जर सुरक्षित नसेल तर सामान्य नागरिकांच्या महिला मुली या कशा सुरक्षित राहू शकतात हा एक मोठा प्रश्न आहे. प्रशासनाने महिलांसंदर्भात एक कडक कायदा लागू करावा, अशा टवाळखोरांना या कायद्याचा धाक राहील. दरम्यान आपल्या नातीसोबत घडलेल्या प्रकारावर eknath khadse हे स्वतः एका वृत्तवाहिनीशी म्हणालेत की हे दुर्दैव आहे, राज्यातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. राज्यभरात अशा घटना वारंवार घडतात. याआधी अशा घटना या परिसरात घडलेल्या आहेत, परंतु मुली पोलीस स्टेशनला यायला घाबरतात. मुलींची सुरक्षितता ही फार अवघड बाब आहे. मी माझ्या नातीला सांगितलं की तू स्वतः जाऊन तक्रार कर, आपण घाबरता कामा नये. तर eknath khadse यांनी पुढे बोलताना सांगितलं की महिलांच्या संदर्भात घटना वाढते ते, पण घटना होऊ नये यासाठी पोलिसांनी आपला धाक हा वाढवायला हवा. मंत्र्यांच्या घरच्या सदस्यांबाबत असे प्रकार होत असतील तर सामान्यांचं काय, असा सवालसुद्धा त्यांनी केला. घटना घडली तेव्हा पोलीस उपस्थित होते, तर पोलिसांना शिवीगाळ, धक्काबुक्की करण्यात आली. इतकी हिंमत गुंडांची झाली आहे का? तर ते बोलताना पुढे म्हणाले की असे प्रकार करणारे गुंड हे कोण आहेत हे पोलीस अधीक्षक DIGंना माहिती, तरी देखील ते कारवाई ही करत नाही. या गुंडांना राजकीय संरक्षण असल्याचा आरोपसुद्धा खडसे यांनी केलाय. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना गुंडांवर कारवाई झाली नाही. मागच्या सरकारच्या काळात अशा घटना घडल्या, त्यावेळी पोलिसांना कारवाई करण्यास सांगितलं, मात्र आरोपींवर राजकीय वरदहस्त आहे. या गुंडांना पोलिसांनी ताब्यात घेतले की लगेच सुटका व्हायची. मुख्यमंत्र्यांकडून फोन आलाय असं पोलीस सांगायचे. तर या टोळीला राजकीय संरक्षण असून स्थानिक आमदारांचे अभय असल्याचा आरोप eknath khadse यांनी केलाय. अशात घडलेल्या या घटनेवर तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.